राज्य सरकारने हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने दिल्ली गेट येथे जल्लोषात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. फटाक्यांची आतषबाजी, घोषणाबाजी आणि मिठाई वाटप करत पदाधिकाऱ्यांनी राज्याच्या निर्णयाचे स्वागत केले. या आनंदोत्सवाला शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे, शहर उपाध्यक्ष संकेत व्यवहारे, दीपक दांगट, संदीप चौधरी, किरण रोकडे, विभाग अध्यक्ष प्रशांत जाधव, तसेच कार्यकर्ते आरती उफाडे, संकेत पाळंदे, सुमित डफळ आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर संतोष साळवे म्हणाले, हिंदी ही राष्ट्रभाषा असली तरी ती कुणावर लादता कामा नये. भारत हा विविध भाषांचा देश आहे. प्रत्येक राज्याची, भाषेची, संस्कृतीची एक ओळख आहे आणि ती जपली गेली पाहिजे. मनसे नेहमीच स्थानिक भाषांचा सन्मान राखण्याच्या भूमिकेत ठाम आहे. केंद्र सरकारने घेतलेला हा निर्णय लोकशाही मूल्यांना धरून असून जनतेच्या आवाजाचा विजय आहे. यावेळी आरती उफाडे म्हणाल्या, आपल्या मातृभाषेचा अभिमान बाळगणं ही गरज आहे. हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेणं म्हणजे भाषिक विविधतेचा स्वीकार करणं. ही केवळ भाषा जपण्याची बाब नाही, तर आपली ओळख, संस्कृती आणि अस्तित्व टिकवण्याचा लढा आहे. या प्रसंगी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी मराठीचा अभिमान, महाराष्ट्राचा मान अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. मिठाई वाटप करत नागरिकांमध्ये आनंद व्यक्त करण्यात आला. दिल्ली गेट परिसरात झालेल्या या आनंदोत्सवात नागरिकांनीही सहभाग नोंदवून मनसेच्या भूमिकेचं कौतुक केलं.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र शासनाने इयत्ता पहिली ते पाचवी इयत्तेमध्ये हिंदी हा विषय सक्तीचा करण्याचा GR काढला होता. या GRला विरोध म्हणून मनसे अध्यक्ष माननीय श्री राज साहेब यांनी विरोध केला, विरोध दर्शवला. त्यांच्या विरोधानुसार आम्ही प्रत्येक शाळेमध्ये जाऊन त्यांचं जे पत्र होतं विरोधाचं, ते प्रत्येक शाळेमध्ये जाऊन पालक आणि मुख्याध्यापकांना दाखवलं. त्यांनी देखील आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यांच्या मते की विद्यार्थ्यांवर हे ओझं आत्ताच नकोय आणि हे विचार आम्ही त्यांचे शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर हा जो विजय आहे हा मराठी माणसांचा विजय आहे असं राजसाहेबांचं म्हणणं आहे. आणि प्रत्येक मराठी माणूस या गोष्टीसाठी पुढे आला, यासाठी प्रत्येकाचं त्यांनी अभिनंदन केलेलं आहे. आणि महाराष्ट्र शासनाने हा जो GR आहे तो 5 तारखेला आम्ही मोर्चा काढणार होतो या GRच्या विरोधात, पण 5 तारखेच्या आधीच हा GR Maharashtra शासनाने रद्द केलेला आहे आणि हा एक मराठी माणसांचा विजय आहे असं राजसाहेबांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.
हे महाराष्ट्र सरकारने या मुलांसाठी पहिली ते पाचवी या वर्गासाठी तीन भाषेचा त्यांच्यावर बोजा टाकलेला होता. तो बोजा अशा पद्धतीने होता, इंग्लिश, मराठी, हिंदी भाषेचा होता.
तो बोजा असल्यामुळे तिन्ही भाषा त्यांच्या वयामानाप्रमाणे या बुद्धीच्या मताप्रमाणे तो पेलवला जाणार नव्हता. तो हिंदी भाषेचा GR राज ठाकरेंनी हा कॅन्सल करण्यात त्याला सांगितलेलं होतं आणि तो कॅन्सल करण्याकरता राज ठाकरेंनी त्याबद्दलचा मोर्चा काढण्यात हे केलेलं होतं. पण राज्य सरकारने मोर्चा न काढता त्यांच्या विचाराच्या अधीन या हिंदी भाषेच्या माध्यमातून मुलांवरचा बोजा हा कमी केलेला आहे. हा जे बोजा कमी केलेला आहे, ह्या सरकारचा आम्ही अतिशय कौतुक करतो किंवा राज ठाकरेंनी हे विचार मांडले, त्या माध्यमातून राज ठाकरेच्या विचाराशी आम्ही सहमत आहोत. हा हिंदी भाषेचा भौगोलिक माध्यमातून आम्ही राज्य स्तराच्या हिशोबाने तसा बघितला त्याचा गौरव करण्यात येत आहे व मराठी माणसांनी त्या भाषेचा गौरव करावा आणि सर्वांनी मराठी भाषेसाठी प्रत्येकाने एकमेकाला पाठिंबा द्यावा व राज ठाकरेंच्या पाठीमागं अशा माध्यमातून सगळे सामान्य जनतेने उभा राहावा. हे एक सामान्य व्यक्ती म्हणून मी आपल्या वतीने माझे विचार मांडलेले आहे. राज हे राज ठाकरे आहेत, राजेंचे विचार हे राजधानीपर्यंत आहेत, राजधानीचे विचार हे राज्याप्रमाणे असल्यामुळे ते विचाराचे राजासाहेबांचे विचार हे राज्याला आणि राजधानीला बी मंजूर आहेत. अशा पद्धतीने राज ठाकरेचा जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेले कित्येक दिवस मराठी माणूस हा महाराष्ट्रात राहून सुद्धा हिंदी भाषा सक्तीची होती आहे या कारणार्थ खूप दिवसापासून जो मराठी माणसाचा संघर्ष चालला होता त्या संघर्षाला काल कुठेतरी पूर्णविराम लागला आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या या निरर्थक प्रयत्नामुळे काल महाराष्ट्र सरकारने जे आहे हिंदी सक्ती जो कायदा आणला होता तो कायदा त्यांनी रद्द केलेला आहे व कुठेतरी राजसाहेब ठाकरे यांचे कष्ट ना या ठिकाणी कष्टाचे जे आहे ते फळ झालेलं आहे. मराठी माणूस, मराठी अस्मिता, मराठीबाबत कुठलीही गोष्ट आली की सन्माननीय राजसाहेब ठाकरे व मनसे पक्ष हा सदैव महाराष्ट्र व मराठी माणसाच्या मागे उभा राहिलेला आहे. पण काही विकृत विचाराचे लोक ज्यांना कुठेतरी हिंदीचा पुळका लागला होता, त्या हिंदीचा पुळका लागल्या लोकांनी कुठेतरी दुसरी भाषा, तिसरी भाषा ही पहिलीपासून पाचवीपासून जे आहे मराठी माणसाच्या मराठी मुलांना शाळेत शिकवण्याची या ठिकाणी सक्ती करत होते. पण राजसाहेबांनी त्यांचा जो जो अजेंडा होता मराठी प्रेमाचा किंवा मराठी सक्ती, हिंदी सक्ती न होऊन द्यायचा, तो या ठिकाणी हाणून पाडला आहे व या ठिकाणी प्रत्येक मराठी माणूस, प्रत्येक मनसे सैनिक, राजसाहेबांचा प्रत्येक कार्यकर्ता आज या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करत आहे की जी हिंदी सक्ती होणार होती ती या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने रद्द केलेली आहे व हा संपूर्ण विजयाचे श्रेय हे सन्माननीय राजसाहेब ठाकरे व प्रत्येक मराठी सैनिकाला व महाराष्ट्र सैनिकाला जातं ज्यांनी यामध्ये संघर्ष केला. धन्यवाद.